बातमी नाशिकमधून येते. नाशिक रोडवरती शिवसेना कार्यकर्त्याचा खून झालेला आहे. अज्ञाताच्या हल्ल्यामध्ये सुरेंद्र शेजवळचा मृत्यू झालाय. सागर वैद्य आपल्याबरोबर आहे. सागर, सुरेंद्र शेजवळ कोण आहे आणि या संदर्भात आता पोलिसांच्या हाती काही लागतंय का?
प्राजक्ता, खरं तर हा संपूर्ण प्रकरण जे आहे, ही हत्या जी आहे, ही राजकीय हत्या म्हटली पाहिजे. कारण शेजवळ जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आगामी महानगरपालिकेच्या प्रभाग 18 मधूनचा शिवसेनेचा उमेदवार मानला जात होता आणि त्याच्या भर कार्यालयामध्ये घुसून त्याचा हल्ला करून खून करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण प्रकरणामुळे नाशिकमधली राजकीय प्रेरित जी गुन्हेगारी आहे ती किती शिगेला पोचली याचं हे उत्तम उदाहरण म्हणता येईल. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड दहशत पसरलेली आहे की येणाऱ्या निवडणुकीत नेमकं काय असेल नाशिकचं चित्र. शेजवळ हा पूर्वी मनसेमध्ये होता. काही दिवसापूर्वी झालेल्या पोटनिवडणुकीत त्याच्या आईने मनसेकडून उमेदवारी केलेली होती, निवडणूक लढवली होती आणि त्या काळात शेजवळ स्वतः सुद्धा जेलमध्ये होता आणि आता तिथून सुटून आल्यानंतर शेजवळने 15 दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता आणि शिवसेनेकडून तो उमेदवार मानला जात होता या प्रभागामधला आणि संभाव्य उमेदवाराचा अशा पद्धतीने ऑफिसमध्ये घुसून रात्री 10 वाजेच्या दरम्यान धारदार शस्त्रांनी खून केला गेला. ही गंभीर घटना आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या निवडणुकीत हा राजकीय मोठा मुद्दा होईल.
सागर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
प्राजक्ता.